चांगले रिक्षावाले खूप आहेत जे कुठलंही व्यसन करत नाहीत, कुठल्याही प्रकारचं अ, नशा करत नाहीत, चांगल्या पद्धतीने रिक्षा चालवतात. मला एकाने सांगितलं होतं की भगवद्गीता वाचल्याने तुमच्या विचारांमध्ये परिवर्तन घडतं, विचारांमधलं परिवर्तन हळूहळू तुमच्या स्वभावामध्ये घडायला सुरुवात होते. त्यामुळं मी भगवद्गीता वाचायला सुरुवात केली.
नमस्कार, स्वागत आहे आपलं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बऱ्याच वेळा आपण पुण्यातल्या रिक्षावाल्यांच्या बद्दल अनुद्गार ऐकतो, पण आज आपण अशा एका रिक्षावाल्याला भेटणार आहोत जो रिक्षावाला निराशेतून बाहेर आला आणि बाहेर येण्यासाठी त्याला भगवद्गीता ही कारणीभूत ठरली. त्यांच्या या प्रवासाविषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रवास बघायला मिळणार आहे तो एका निराशेच्या गर्ततेत सापडलेल्या रिक्षावाल्या दादांची कहाणी.
नमस्कार, मी चैतन्य गोखले. मी सिंहगड रोड धायरी फाटा येथे राहतो आणि गेली दहा वर्ष मी रिक्षा चालकाचा व्यवसाय करत आहे. माझं शिक्षण बी ए इंग्लिश सेकंड इयरपर्यंत झालेलं असून शिक्षण झाल्यानंतर मी रिक्षा चालकाचा व्यवसाय करायला लागलो.
या व्यवसायात तुम्ही कसे आला?
हा व्यवसाय माझे वडील करायचे, अ, तेव्हा मी शिक्षण घेत होतो. माझं सेकंड इयर पूर्ण झालं आणि वडील अ, कर्करोगाने आजारी पडले आणि त्यातच ते गेले. त्यानंतर रिक्षा कोण चालवणार हा प्रश्न निर्माण झाला. मग म्हणलं दुसऱ्या कोणाला देण्यापेक्षा आपणच चालवूयात, म्हणून मी स्वतःच रिक्षा चालवायचा निर्णय घेतला.
तुमच्या अ, हा प्रवास कसा होता? म्हणजे तुम्ही शिकत असताना अचानक तुमच्यावर जे संकट ओढवलं आणि त्याच्यामुळे तुम्ही या व्यवसायात आला, तर हा ही आयुष्यातली एक फेज होती, ती कशी होती?
अ, साधारण सामान्य कुटुंबासारखं कुटुंब चालू होतं. म्हणजे अ, वडील कष्ट करतायत, आई घरी असते, एक मोठा भाऊ आहे आणि त्यांची म्हणजे आमची शिक्षणं चालू होती, असं सगळं चालू होतं. अ, कालांतराने जेव्हा म्हणजे बाबांचा कर्करोग हा डिटेक्ट व्हायच्या आधी सगळी काही घडी छान सुरळीत चालू होती, शिक्षण छान चालू होतं आणि त्या सगळ्या याच्यानंतर म्हणजे कॅन्सर डिटेक्ट झाल्यानंतर अचानक सगळं ग- घरावरती चिंता, भय, वेगवेगळ्या गोष्टींचे टेन्शन्स निर्माण झाले. आणि त्यानंतर जेव्हा बाबा गेले तेव्हा अचानक पूर्णपणे जो शिफ्टिंग म्हणतो की अचानक जबाबदारी पडणे, अचानक म्हणजे ज- ज्या मुलाला आधी व्यवहारातलं काहीही माहीत नाही असा मुलगा अचानक रिक्षा व्यवसायाकडे वळला, कारण त्याला वळायलाच लागलं, दुसरं जबाबदारी घेणारं कोणी नव्हतं, त्यामुळे ती जबाबदारी घ्यायलाच लागली.
तुमचा हा जो प्रवास आहे हा खूपच अ, म्हणजे प्रेरणादायी आहे आणि त्याशिवाय इतरांकडे जे म्हणतात की बेसिकली व्यवसाय करता कर- करण्यासाठी भांडवल लागतं, पण तुम्ही घरातच असलेला जो व्यवसाय होता तो पुढे तुम्ही कंटिन्यू केला.
हम्म. बरोबर.
पण यासाठी तुम्ही कोणत्या प्रकारचं मानसिक अ, तुमची तयारी होती, त्या त्याचबरोबर इतर काही गोष्टींचा तुम्ही अ, सदुपयोग करून घेतला का?
मानसिक तयारी नव्हती आधी, कारण आधी असंच वाटत होतं की आपण शिक्षण करू, काहीतरी बी ए झाल्यानंतर एम ए करू आणि शक्यतो बी ए एम ए ला साठ साठ टक्क्याच्या वरती मार्क पाडायचे आणि सेट नावाची एक परीक्षा असते, ती सेटची परीक्षा दिली की यू जी सी अंतर्गत नोकरी लागते. तर प्रोफेसरच्या पदासाठी विचार चालू होता की ह्या सगळ्यापर्यंत पोहोचायचं आहे शिक्षण करता करता, आणि ते झालं नाही, अचानक तो शिफ्ट झाला. पण झालं असं की ह्या सगळ्यामध्ये मानसिक तयारी तुम्ही जी म्हणता की मानसिक तयारी असायला पाहिजे किंवा होते, ती कधीच नसते. अचानक माणसावर जबाबदारी पडली की तो माणूस एक एक गोष्टी हळूहळू तयारी करत पुढे जातो. म्हणजे दहा वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक वेळा मानसिक दडपण आलं, अनेक वेळा मला डिप्रेशन आलं. अतिशय त्या अवघड आणि कठीण काळात जिथं कोणी म्हणजे असं वाटत नाही की त्यावेळी कोणी आपली मदत करेल किंवा त्यावेळी आपल्याला मार्ग कसा सापडेल याबद्दल काहीही माहीत नसतं. असं असताना हळूहळू काही वाचन करत, काही वेगवेगळ्या गोष्टींचे व्हिडिओ बघत, वेगवेगळ्या गोष्टींचे अभ्यास करत ती मानसिक तयारी करत गेलो आणि मग पुढे जात राहिलो.
तुम्ही डिप्रेशन मध्ये होता तेव्हा कोणत्या गोष्टींमुळे तुम्ही डिप्रेशन मधून बाहेर आला?
मी डिप्रेशनमध्ये जाताना आर्थिक अडचणी, आर्थिक संकट, त्याच्यानंतर बाहेर म्हणजे कामाच्या जिथे आपण काम करतोय ते कामाचं क्षेत्र तितकंसं हॅपनिंग म्हणजे चांगलं नसल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीच्या तगाद्यामुळे मी डिप्रेशनमध्ये गेलो. आणि डिप्रेशनमधून बाहेर पडण्यासाठी पुन्हा काही, जसं मी मगाशी म्हणालो की वाचन करायला लागलं, त्यामध्ये मानसशास्त्र या विषयावरती वाचन केलं आणि दुसरं होतं भगवद्गीता. कारण मला माहीत होतं, मला एकाने सांगितलं होतं की भगवद्गीता वाचल्याने तुमच्या विचारांमध्ये परिवर्तन घडतं, विचारांमधलं परिवर्तन हळूहळू तुमच्या स्वभावामध्ये घडायला सुरुवात होते. त्यामुळं मी भगवद्गीता वाचायला सुरुवात केली आणि भगवद्गीतेच्या वाचनानंतर हळूहळू हळूहळू मला त्या वाचनामुळे वेगवेगळ्या गोष्टी कळत गेल्या आणि तशा याच्यात मी हळूहळू डिप्रेशनमधून बाहेर आलो.
भगवद्गीता तुम्ही नेमकी वाचली म्हणजे कशा प्रकारे त्याचा अभ्यास केला?
भगवद्गीता कळायला खूप अवघड आहे. अगदी संस्कृत आणि मराठी या दोन्ही भाषांमध्ये जरी आपण ती वाचायला घेतली तरी तशी ती कळणं खूप सोपं नाही आहे. त्यासाठी रोज एक एक दोन दोन श्लोक म्हणणं, वाचणं, त्या श्लोकांचे अर्थ लक्षात घेणं, संस्कृतमध्ये त्या श्लोकांच्या ज्या काही संधी विग्रह केले गेलेत किंवा विभक्ती केले गेलेत त्या विभक्तींची नीट रचना पा- पाहणं आणि त्याचा लिहून आपल्याला जो सुचतो असा अर्थ एक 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 लिहून काढत अशा अनेक श्लोक, म्हणजे जे जे श्लोक मला आवडले अशा अनेक श्लोकांबद्दल मी वाचत गेलो, लिहित गेलो आणि त्या त्या श्लोकांचा अर्थ मी समजून घेत गेलो आणि असं करत करत मी ती भगवद्गीता म्हणजे पूर्ण वाचून काढली.
भगवद्गीतेची आणि व्यवसायाची त्यातल्या त्यामधल्या विचारांची तुम्ही सांगड कशी
भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण थेट तुमच्या ऍक्शनवरती बोलायला सुरुवात करतो. जसं की अर्जुनाची गाडी कुठेतरी थांबलेली आहे आणि अर्जुन त्याची गाडी थांबल्यानंतर विचारात पडलाय की आता मी पुढे कसं जाऊ, त्याला अनेक वेगवेगळे प्रश्न पडतात. तसेच जेव्हा माझी रिक्षा थांबली तेव्हा थांबलेली रिक्षा आता पुढे कशी नेऊ हा प्रश्न होता आणि बरोबर तेच प्रश्न जे आपल्याला सामान्य जीवनात पडतात असेच प्रश्न भगवद्गीतेमध्ये विचारले गेलेत. त्या त्या प्रश्नांची कृष्ण थेट ऍक्शन ओरिएंटेड उत्तर देतो. कृष्ण म्हणत नाही तत्वचिंतन करत बस, योग साधना करत बस आणि मग तुला ठराविक गोष्टींची प्राप्ती होईल. कृष्ण म्हणतो तू थेट कामाला लाग. काही गोष्टी असतात त्या गोष्टी काम करता करता इम्प्लिमेंट कर. असं जेव्हा तुम्ही आणि ते कसं करायचं याबद्दल कृष्ण तपशीलवार सांगतो. आणि जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी सांगत असताना, वाचत असताना तुम्ही हळूहळू त्या तुमच्याशी जोडायचा प्रयत्न करता तेव्हा तुम्हाला ते कळणं सोपं जातं आणि त्या कळा त्या कळण्याच्या प्रोसेसला पण बरेच दिवस जातात. असं नाही होत की वाचायला घेतलं आणि लगेच कळलं, लगेच जमलं, असं होत नाही. त्यासाठी अनेक दिवस, अनेक महिने लागतात व साधारण सहा आठ महिने कंटिन्युअस तुम्ही त्या विचारांच्या प्रवाहात लागता तेव्हा जाऊन भगवद्गीतेचे थोडे थोडे अर्थ तुमच्या लक्षात यायला सुरुवात होते.
श्रीकृष्णांच्या विचारांचा तुम्ही अभ्यास केला, त्याचा व्यवसायामध्ये योग्य पद्धतीने वापर केला. पण बऱ्याच वेळा असं म्हणतात की रिक्षा रिक्षा चालक चालक किंवा काय हे खूप व्यसनांच्या आधारे पण आहारी जातो.
बरोबर बरोबर हो, पूर्वग्रह दूषित पद्धतीने बघितलं जातं. आणि इतकंच नव्हे तर म्हणजे रिक्षा चालक हे व्यसनी असतातच, की जे सतत गुटखा तंबाखू खातात, जे सतत कुठल्या तरी व्यसनामध्ये नशेमध्ये असतात, दारू पिऊन गाडी चालवतात, लोकांशी वाईट प्रकारे वर्तन करतात आणि हे सगळं रिक्षावाले सगळे रिक्षावाले असेच असतात अशा पद्धतीचा एक पगडा समाजावरती कायम आहे. पण असं करणारे जर रिक्षावाले असतील, म्हणजे आपण शंभराच्या तुलनेमध्ये आपण रूपांतर केलं तर शंभरामध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के म्हणजे कित्येक वेळा जास्तच असे हे वाईट रिक्षावाले किंवा व्यसन करणारे रिक्षावाले असू शकतील. पण पंधरा टक्के मी सांगतो त्याच्यापेक्षाही जास्त चांगले रिक्षावाले खूप आहेत, जे कुठलंही व्यसन करत नाहीत, कुठल्याही प्रकारचं नशा करत नाहीत, चांगल्या पद्धतीने रिक्षा चालवतात, चांगल्या पद्धतीने लोकांशी वागतात आणि खूप चांगल्या पद्धतीने हा व्यवसाय करतात, अशी सुद्धा अनेक लोक होती. माझ्या ओळखीत एक माझ्या ओळखीचे रिक्षावाले काका होते जे शाळेची वर्दी करायचे आणि त्यांची त्यांच्या जीवनाची म्हणजे त्यांची जी जीवनकथा होती की त्यांनी एक वेळ असं होतं की त्यांना लोक लांबून टाळायची, त्यांना दिसले ते एका चौकात तर ते वेगळ्या रस्त्याने जायची. त्यांनी एक दिवस ठरवलं की मी आयुष्यात ह्या सगळ्या गोष्टी परिवर्तन घडवून दाखवील. त्यांनी पुढं त्या आज म्हणजे जवळपास ते एकोणसाठ साठ वयाचे, आज त्यांना त्यांच्या समाजात इतका मोठा मान आहे, जितका मोठा मान मी दुसऱ्या कुठल्या रिक्षा चालकाला कधीच बघताना मिळाला नाही, म्हणजे मिळाला नाही मला, इतका प्रचंड मोठा मान आहे तो त्यांनी त्यांच्या याच्यातून म्हणजे वर्तनातून घडवून आणला. तर असेही रिक्षावाले खूप आहेत. त्या रिक्षावाल्यांकडे लोक न बघता चुकीच्या आणि वाईट काम करणाऱ्या रिक्षावाल्यांकडे जास्त बघितलं जातं. निश्चित म्हणजे बाहेर पडल्यानंतर असे रिक्षावाले संख्येने जास्त दिसतात, पण तो कुठेतरी तो एक फिक्स जो हे होता की म्हणजे रिक्षावाले असत असतात, काही अंशी मला पण ते पटत नव्हतं, म्हणून मी सुद्धा सातत्यपूर्ण ह्या गोष्टी करत राहिलो की लोकांमध्ये पण एक हे होईल, लोकांना पण वाटेल की नाही रिक्षावाले असे नसतात, चांगले रिक्षावाले सुद्धा असतात. अशासाठी मी पण बरं म्हणजे मीच नाही अनेक लोक प्रयत्न करतायत, त्यातला मी पण एक भाग आहे.
व्यसन किंवा वाईट प्रवृत्ती यापासून तुम्ही कसे दूर राहिला, यासाठी आध्यात्मिक बैठकीची किंवा तुमच्या अध्यात्माचा जो अभ्यास आहे, तुम्ही गीता वाचली, गीतेचा अर्थ समजून घेतला, हे किती महत्वाचं ठरलं?
आपण जेव्हा व्यसन करतो तेव्हा आपल्याला ही गोष्ट लक्षात येत नाही की आपण आपल्याच वेळेचा, शरीराचा दुरुपयोग करतोय. जेव्हा व्यसन केल्यानंतर तात्पुरतं बरं वाटू शकतं, पण ती अवस्था काही सतत टिकणारी नाही. पण अध्यात्म, भक्तिमार्ग हा एक असा विषय आहे ज्यात तुम्हाला हळूहळू एक एक गोष्टी करत राहिल्यानंतर त्याच्यातला आनंद, त्याच्यामधला चांगल्या गोष्टी या हळूहळू जाणवायला लागतात आणि त्या टिकणाऱ्या असतात. तर जेव्हा तुम्ही व्यसन बाजूला करण्यासाठी अध्यात्माचा वापर करता तेव्हा हळूहळू अध्यात्माचा प्रभाव तुमच्यावर पडायला लागतो आणि व्यसनं आपोआप बाजूला पडतात. व्यसनांमध्ये जायचंच नसेल तर तुम्हाला व्यसन करणारी माणसं आणि व्यसन असलेल्या ठिकाणांची जी संगत आहे त्या संगतीपासून स्वतःला पूर्णपणे डिटॅच करायला लागेल. जर तुम्ही स्वतःला ते डिटॅच नाही करू शकलात तर तुमच्यावर त्याचा प्रभाव शंभर टक्के पडणार आहे. आणि व्यसन केलं काय, म्हणजे त्या प्रवाहामध्ये गेल्यानंतर व्यसन केलं काय आणि नाही केलं काय, त्याचे दुष्परिणाम तुम्हाला आता ना आत्ता किंवा नंतर हे तुम्हाला मिळा म्हणजे भोगल्याशिवाय राहणार नाही. त्यापेक्षा त्या संगतीतच न जाणं, त्या लोकांमध्येच न जाणं, समजू शकतो एखाद्या ठिकाणी, एखाद्या कामाच्या ठिकाणी जिथे सगळी बरीचशी लोक व्यसन करतायत आणि तुम्हाला सुद्धा तिथे जायचंय, तर अशा ठिकाणी रिप्रेझेंटेशन करताना मोजक्याच वेळात रिप्रेझेंटेशन करून कसं बाहेर पडता येईल हा विचार जर तुम्ही केला तर निश्चित त्याचा उपयोग असा होईल की त्या लोकांमध्ये जास्त जायला होणार नाही आणि आपोआपच तुम्ही त्याच्यापासून बऱ्यापैकी सेफ राहाल, मागे राहाल. तुमच्या तुमच्या एका चांगल्या आध्यात्मिक चौकटी तयार करणं आणि त्या चौकटींमध्ये राहण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करणं, यातूनच तुम्ही व्यसनांपासून दूर राहू शकता.
वास्तविक पाहता तुम्ही तुमचं आयुष्य एक सुरळीत चालू होतं, वडील गेल्यानंतर तुम्हाला डिप्रेशन आलं, पण तुम्ही कोणत्याही वाईट संगतीमध्ये नव्हता किंवा कोणत्याही व्यसन करत नव्हता, तरी मग हे डिप्रेशन तुम्हाला का आलं?
मला डिप्रेशन आलं त्याच्यात झालं असं की माणूस हा अचानक व्यवहाराच्या, व्यवसायाच्या गाड्याला लागल्यानंतर, म्हणजे माझ्यासारखा तरुण मुलगा ज्याला अनुभव कशाचाच नाही असा मुलगा अचानक व्यवसायाला लागल्यानंतर व्यवसायामध्ये खाल्ले जाणारे टक्के टोणपे, व्यवसायामध्ये असलेले सेटबॅक्स आणि एकेकाळी आपण अनेक गोष्टींचे खर्च सहजपणे करू शकायचो, जे खर्च आता करणं शक्य नाहीये कारण हातात पैसे नाहीत आणि त्याला ते मिळवायला जितके पैसे पैसे मिळवायला जेवढा वेळ लागतो, जेवढे कष्ट लागतात, जेवढं सातत्य लागतं, तेवढं सातत्य माझ्याकडे नव्हतं. म्हणून व्हायचं असं की पैसे नाहीत मग मित्रांकडनं घ्या, मग मित्रांकडनं घेतल्यानंतर काम करा आणि ते पैसे परत करा, परत खिसा रिकामा. खिसा रिकामा झ- झाल्यानंतर घरात आल्यानंतर होणारी चिडचिड, चिडचिड झाल्यानंतर वादविवाद, त्या वादविवादाचं प- उत्तर असं की मग कामालाच न जाणे. मग तो कामावर राग काढल्यानंतर प- पुन्हा पैसे नाहीत, पुन्हा पैसे नाहीत, पुन्हा मित्रांकडे मागायचे, पुन्हा मित्रांकडनं घ्यायचे, पुन्हा काम करायचं, मित्रांना द्यायचे, परत खिसा रिकामा. असं चक्र सतत सतत सुरू झालं आणि त्याच्यानी माझ्या वरचं आर्थिक संकट आणि डिप्रेशन वाढत गेलं.
चैतन्य गोखले यांच्या प्रेरणादायी प्रवासाचा हा व्हिडिओ इथेच संपत नाही. आत्ता आम्ही भाग एक प्रदर्शित केला आहे. भाग दोन लवकरच प्रदर्शित होईल, पण त्याआधी हा व्हिडिओ अनेक जणांना पाठवा. तसेच या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.